लोकमंगलचे 10 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट. भंडारकवठ्यातील कारखान्याचा बॉयलर अग्नी प्रदीपन सोहळा उत्साहात संपन्न. भंडारकवठे येथील लोकमंगल साखर कारखाना यंदाच्या वर्षी गळीत हंगामात सर्वात जास्त गाळप करून मागील सर्व विक्रम मोडून 10 लाख टन गाळप करणार आहे. त्याकरिता पुरेपूर ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा सज्ज असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख यांनी दिली. यावेळी अध्यक्ष देशमुख म्हणाले, भंडारकवठे कारखान्याने नेहमीच संयम व शिस्तबद्ध पद्धतीने यशस्वीरित्या विक्रमी गाळप करून दाखवलेले आहे. कितीही अडचणी आल्या तरी सर्वांनी आपले योगदान नेहमीच दिले आहे. येणारा गळीत हंगाम हा कारखान्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी एक दिलाने आपल्या विभागाची कामे पूर्ण करून कारखाना गाळपास सज्ज करावे. यंदाच्या वर्षी सर्वात जास्त गाळप करून मागील सर्व विक्रम मोडून मोडून काढत आपल्याला 10 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करावयाचे आहे. त्याकरिता पुरेपूर ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा सज्ज आहे. कारखान्याकडून सर्व ऊस उत्पादकांच्या देय रकमा अदा केल्या आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांकरिता आयोजित शिवारफेरी या कार्यक्रमांतर्गत ऊस उत्पादकांचा कल हा लोकमंगल कारखान्याच्या बाजूने आहे. यंदाच्या वर्षी ऊसाची उपलब्धता मोठ्या प्रमाणात आहे, तरी सर्वांनी गळीत हंगाम यशस्वी करण्याकरिता शर्थीचे प्रयत्न करावेत. व्यवस्थापन सदैव आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी असल्याचे मत देशमुख यांनी यावेळी व्यक्त केले. या प्रसंगी सतीश देशमुख, पराग पाटील यांच्यासह सर्व विभाग प्रमुख व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.